नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra Police Bharti या ठिकाणी 25 प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही टेस्ट सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायची आहे आणि तुम्हाला 25 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न परीक्षेमध्ये पडलेले आहेत, विचारलेले आहेत, त्यामुळे ही टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायची आहे, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप महत्त्वाचे ठरू शकतात. त्यामुळे सर्वांनी टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्र राज्य खान महामंडळाचं मुख्यालय बघा कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं जे मुख्यालय आहे कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्र राज्य खान महामंडळाचे जे मुख्यालय आहे जे नागपूर या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी हाफकिन बघा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी हाफकिन जी संस्था आहे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, वैद्यकीय क्षेत्रामध्ये संशोधन करणारी हाफकिन जी संस्था आहे मुंबई या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तीन जिल्ह्यामध्ये बघा मराठीची कोणती बोलीभाषा बोलली जाते? बघा, धुळे, नंदुरबार, जळगाव बघा उत्तर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती मराठीची बोलीभाषा बोलली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तीन जिल्ह्यामध्ये मराठीची अहिराणी ही बोलीभाषा बोलली जाते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा बांबूची वने बघा, बांबूची वने कोणत्या एका जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात? प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला होता. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त बांबूची वने बघा, बांबूची वने कुठं असतील? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहे, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बांबूची ही वने आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 3 सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. बघा प्रश्न क्रमांक 5 बघा, पश्चिम घाटाची निर्मिती बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला होता. पश्चिम घाटाची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम घाटाची जी निर्मिती आहे प्रस्तरभंग याच्यामुळे पश्चिम घाटाची निर्मिती ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक 6 पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कोकण किनारपट्टीच्या कोकण भागामध्ये बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये किनारपट्टीच्या कोकण भागामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा कोकणामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर कोकण भागामध्ये बघा प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडत असतो. बघा ऑप्शन क्रमांक 3 सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. कोकणामध्ये म्हणजे कोकण भागामध्ये किनारपट्टीच्या भागामध्ये प्रतिरोध या प्रकारचा पाऊस हा पडत असतो.
प्रश्न क्रमांक सातवा पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी सांगायचं आहे महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी कमी वने आढळतात? तर उत्तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, मराठवाडा या भागामध्ये सर्वात कमी वने आढळतात. आणि सर्वात जास्त विचारतो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त जी वने आहेत विदर्भामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी वन आहेत. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, महादेव डोंगर रांगेने बघा, महादेव डोंगर रांगेने खालीलपैकी कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत? बघा प्रश्न नीट बघा, महादेव डोंगर रांगा आहेत, या डोंगर रांगेने कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी केलेली आहेत? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहेत, कृष्णा आणि भीमा या दोन नद्यांची खोरे महादेव डोंगर रांगेने ती वेगळी केलेली आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, गाविलगड आणि नरनाळा बघा, गाविलगड आणि नरनाळा हे प्रसिद्ध किल्ले कोणत्या एका पर्वतावर वसलेले आहेत? बघा गाविलगड आणि नरनाळा हे प्रसिद्ध किल्ले जे आहेत कोणत्या एका पर्वतावर वसलेले आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, गाविलगड हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, तर याने सातपुडा पर्वत बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, बोरवली येथील बघा, बोरवली येथील संजय गांधी बघा, बोरवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा बोरवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या नदीच्या काठी आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, तर दहिसर बघा, दहिसर नदीच्या काठी आहे. बघा पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, केंद्र शासनाने अतिमागास बघा, केंद्र शासनाने अतिमागास म्हणून जाहीर केलेली कातकरी बघा विद्यार्थी मित्रांनो, केंद्र शासनाने अतिमागास म्हणून जाहीर केलेली जमात म्हणजेच कातकरी ही जमात कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा विद्यार्थी मित्रांनो, कातकरी जी जमात आहे रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ती आढळते. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही काय करायचं आहे, अतिमागास ज्या जमाती आहेत आणि जिल्हे आहेत ते सर्वांनी पाठ करून ठेवायचं आहे, यावर एक तरी प्रश्न या ठिकाणी असतोच विद्यार्थी मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 12वा पहा, या ठिकाणी काय सांगितलंय, रोजगार हमी योजना राबवणारे बघा, रोजगार हमी योजना राबवणारे महाराष्ट्र देशामधले कितव्या क्रमांकाचं राज्य होतं? बघा रोजगार हमी योजना राबवणारे महाराष्ट्र देशामधले पहिले राज्य होते बघा, पहिलं राज्य होतं. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था बघा, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था कोणत्या शहरामध्ये कार्यरत आहे? तर ती नागपूर या शहरामध्ये कार्यरत आहे. बघा पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये असा कोणता एक जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं तापमान हे सर्वात जास्त असते? बघा सर्वात जास्त तापमान कोणत्या जिल्ह्याचं असते? तर चंद्रपूर या जिल्ह्यात सर्व विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त तापमान हे असते. बघा पुढचा प्रश्न पहा, मनसर टेकड्या बघा, मनसर टेकड्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा मनसर टेकड्या.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मनसर टेकड्या महाराष्ट्रामध्ये नागपूर या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, घटना समितीने बघा, घटना समितीने आपला राष्ट्रध्वज खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला? बघा, घटना समितीने आपला जो राष्ट्रध्वज आहे कोणत्या दिवशी संमत केला होता? विद्यार्थी मित्रांनो, 22 जुलै सन 1947 या दिवशी घटना समितीने आपला जो राष्ट्रध्वज आहे तो संमत केलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताची एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती कोटी होती? बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार भारताची जी एकूण लोकसंख्या होती किती कोटी होती? तर 121 कोटी एवढी सन 2011च्या जनगणनेनुसार एवढी लोकसंख्या आपली ती होती. बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, शिलाँग बघा, शिलाँग खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? विद्यार्थी मित्रांनो, शिलाँग हे जे शहर आहे कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शिलाँग जे आहे मेघालय या राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, मल्याळम बघा, मल्याळम जी भाषा आहे तर ती खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राज्यभाषा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, मल्याळम ही भाषा कोणत्या एका राज्याची राज्यभाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मल्याळम जी भाषा आहे तर ती केरळ या राज्याची राज्यभाषा आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, हजारीबाग हे भारतामधलं एक प्रमुख राष्ट्रीय उद्यान. बघा, हजारीबाग हे भारतामधलं काय आहे? प्रमुख एक राष्ट्रीय उद्यान आहे. तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हजारीबाग हे भारतामध्ये झारखंड या राज्यामधलं ते राष्ट्रीय उद्यान आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, ब्रह्मगिरी बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक. बघा, ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी कोणत्या एका नदीचा उगम होतो? विद्यार्थी सर्वांना या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. ब्रह्मगिरी कुर्ग कर्नाटक या ठिकाणी कावेरी या नदीचा प्रामुख्याने उगम होतो. बघा, पुढचा प्रश्न पहा, सुरत. बघा, सुरत हे भारतामधलं एक महत्त्वाचं शहर आहे. तर ते शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, सुरत. विद्यार्थी मित्रांनो, सुरत जे शहर आहे गुजरात राज्यामध्ये आहे, तर कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. सुरत हे शहर तापी नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, मयुराक्षी. बघा, मयुराक्षी काय आहे? जलविद्युत प्रकल्प आहे. बघा, मयुराक्षी हा एक जलविद्युत प्रकल्प आहे. तर तो प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. मयुराक्षी हा जलविद्युत जो प्रकल्प आहे पश्चिम बंगाल तो या राज्यामधला तो प्रकल्प आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 2 हे आपले योग्य उत्तर आहे.
बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, काकरापारा बघा, काकरापारा हा जो अणुविद्युत प्रकल्प आहे कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, अणुविद्युत प्रकल्पावर या ठिकाणी एक प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी ते पाठ करून ठेवायचे आहेत. यावर एक तर प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे प्रश्न यावर असतोच. बघा, काकरापारा जो अणुविद्युत प्रकल्प आहे विद्यार्थी मित्रांनो तो गुजरात राज्यामध्ये बघा, काकरापारा जो आहे गुजरात राज्यामध्ये बघा आहे विद्यार्थी मित्रांनो. उत्तर प्रदेशामध्ये कोणता आहे बघा नरोरा. नरोरा जो आहे विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेशामध्ये नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे बघा. कल्पकम कुठे आहे बघा, कल्पकम आणि कुडानुकुलम, कल्पकम आणि कुडानुकुलम जे आहेत विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडूमध्ये ते आहेत. बघा, पुढचा प्रश्न पहा, रबर उत्पादनामध्ये बघा, रबर उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा खालीलपैकी कोणतं आहे बघा रबर उत्पादनामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना उत्तर यायला पाहिजे. रबर उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं जे राज्य आहे केरळ हे राज्य विद्यार्थी मित्रांनो रबर उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॉफीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? तर ते कोणतं राज्य असेल ते सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे. कॉफीच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये अग्रेसर कोणतं राज्य आहे ते सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत कॉमेंट करून निश्चितपणे सांगायचं आहे. कारण सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो, त्यामुळे सर्वांनी लाईक तर करायचंच आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी आता या ठिकाणी मोठी भरती निघाली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी लागणारे विद्यार्थी मित्रांनो 15,000 प्रश्न आणि एका वर्षाच्या चालू घडामोडीचं PDF विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याची किंमत फक्त 149 आहे. विद्यार्थी मित्रांनो, सन 2011 पासून ते आतापर्यंत झालेले त्यामध्ये सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेले आहेत आणि सोबतच तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडीचं PDF तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे फक्त आणि फक्त 149मध्ये. त्या PDFची तुम्ही या ठिकाणी प्रिंट पण काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, येणाऱ्या परीक्षेसाठी त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे आणि एकदा वाचायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, कारण ते मागचे प्रश्न जे प्रश्न असतात ते परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा या ठिकाणी रिपीट होत असतात, त्यामुळे ते मागचे प्रश्न सर्वांनी एकदा वाचायलाच पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक तर लाईक तर करायचंच आहे आणि विद्यार्थी मित्रांनो सर्वांना या ठिकाणी शेअर पण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, thank you so much. आणि आपला जो टेलिग्राम चॅनल आहे विद्यार्थी मित्रांनो, RVD academies या नावाचा टेलिग्राम चॅनल आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी आपल्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते सर्वांनी लिंकला क्लिक करून तुम्ही पण जॉईन करू शकता.